दंडवत प्रणाम मायबापो. आपल्याला मरण तर निश्चित येणार, कारण हा जो लोक आहे हा मृत्यूलोक आहे. हा मृत्यूलोकामध्ये आपल्याला मर मरण हा ठरलेला आहे. कारण श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगितलं आहे, अर्जुना काय ते म्हणले की जातशी हे ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृतस्यचे तस्मात परिहरेते न त्वं शोचितुमर्हसि. कारण जो जन्माला त्याचा मृत्यू नक्कीच आहे आणि जो मृत्यू झाला ज्याचा त्याचा जन्म नक्की आहे. म्हणून प्रत्येकाला मृत्यू येणार, परंतु आपल्याला मृत्यूसमयी आपल्याला काय आठवतं हे महत्त्वाचं आहे. आपल्याला जे आठवण तर सत्वगुण जर आपल्याला उत्पन्न झाला तर काय होतं आहे आपलं, तमोगुण उत्पन्न झालं तर आपलं काय होतं आहे, रजोगुण उत्पन्न झालं तर आपल्याला काय होतं आहे. परंतु एक निश्चित आहे की आपण ह्या प्र आपल्या जीवन प्रवाहामध्ये जीवनामध्ये काय केलं तेच शेवटी आठवत असते माणसाला. तो एक जडभरत नावाचा राजा होऊन गेला, ऋषी हो ऋषी होऊन गेला. त्याने एक हरण पाळलं होतं आणि हरण पाळल्यामुळं ते हरण मोठं झालं आणि ते कळपात निघून गेलं. परंतु ह्या रा ज्यावेळेस मृत्यू ह्या जवळ आला ह्या राजा त्या ऋषीचा, त्यावेळेस त्याला ते हरण आठवलं आणि हरणाच्या गर्भाला याला जावं लागलं. तर त्याप्रमाणे आपल्याला जो गुण आपण आयुष्यभर ज्या गुणानुसार वर्तन केलं, कोणी रजोगुणानं वर्तन करतं आहे, कोणी तमोगुणानं वर्तन करतं आहे, कोणी सत्वगुणानं वर्तन करतं आहे. तर जो गुण आपण आयुष्यभर ज्या गुणाचा वापर केला त्या गुणाचं आपल्याला त्या गुणाचा आपल्यावर परिणाम होत असतो. तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात की रजोगुण उत्पन्न झाला तर आपण सत्वगुण उप उत्पन्न झाला तर आपल्याला आपली काय गती होते, रजोगुण उत्पन्न झाला तर आपली काय गती होती, तमोगुण उत्पन्न झाला तर आपली काय गती होती. ते म्हणतात अर्जुना, यदा सत्वे प्रवर्धेतु प्रलयम याती देहभूत. जर रजो सत्वगुण यदा सत्वे प्रवर्धेतु प्रलयम याती देहभूत, म्हणजे तुला जर मृत्यूसमयी सत्वगुण उत्पन्न झाला, तू सात्विक झाला तर काय होते मग, तदोतम विधान लोकां मलान प्रतिपदते. मग मोठ्या म्हणजे देवतेच्या प्राप्तीला जाते माणूस. हां, सत्वगुण उत्पन्न झाला तर देवतेच्या प्राप्तीला जाते माणूस. आणि रजसी प्रलय अथवा कर्मसंगी सुजायते. आणि रजोगुण उत्पन्न झाला तर कर्म करणाऱ्या ह्या मनुष्य देहामध्ये वापस येते. रजोगुणानं हा मनुष्य देह मिळतो आणि रजसी प्रलंगता कर्मसंगी सुजायता आणि तथा प्रलीनस्तमसी मूढ योनी सुजायते. आणि जर तमोगुण उत्पन्न झाला तर आपण मूढ योनीला जातो, म्हणजे नरकाला जातो. माणसाच्या खालील ज्या योन्या आहेत त्या मूढ योन्या आहेत. तर ज्या योन्या आहेत म्हणजे माणसाच्या खालील त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या, तर ह्या नऊ त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या ह्या मूढ योन्या आहेत. तर त्या मूढ योनीला आपण जात असतो. म्हणून मायबापो आपण तुम्ही आयुष्यभर ह्या सत्वगुणात राहा, कारण सत्वगुण जर तुम्हाला उत्पन्न झाला तर सत्व तुम्ही म्हणजे देवता प्राप्तीला जाता, रजोगुण उत्पन्न झाला तर पुन्हा मनुष्य देहात येतात आणि तमोगुण उत्पन्न झाला तर त्या मूढ योनीला जातात. आपल्याला मूढ योनीला जायचं नाही एवढं ध्यानात ठेवा आणि सत्वगुण आपल्या आयुष्यात आणा, सत्वगुणाप्रमाणे कर्म करा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो ती म्हणजे आपलं जे चॅनल आहे Deval चॅनल, तर त्या Deval चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.